अकोला जिल्ह्यातील बाळापूर नगरपरिषदेची निवडणूक अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपली असतानाच नामांकन संदर्भातील एका वादामुळे निवडणूक प्रक्रियेला अडथळा निर्माण झाला होता. बाळापूर येथील एका उमेदवाराने नामांकन अर्जावर आक्षेप घेत जिल्हा न्यायालयात याबाबत अर्ज दाखल केला होता. या याचिकेवरील निकाल 1 डिसेंबरला अपेक्षित असल्यामुळे पुढील प्रक्रिया वेळखाऊ ठरणार असल्याचे न्यायालयात सांगण्यात आले होते. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलावी अशी मागणी करण्यात आली होती. नगराध्यक्षपदाच्या नामनिर्देशनाशी संबंधित वादामुळे निर्माण झालेल्या या परिस्थितीची दखल घेत राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचे आदेश आयोगाने अकोला जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केले आहेत. नवीन वेळापत्रकानुसार 4 डिसेंबर नव्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा, 10 डिसेंबर नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिवस, 11 डिसेंबर अंतिम उमेदवारांची यादी व पक्षचिन्हाची घोषणा, 20 डिसेंबर आवश्यक असल्यास मतदान, 21 डिसेंबर मतमोजणी. राज्य निवडणूक आयोगाने जारी केलेल्या पत्रानुसार पुढील सर्व प्रक्रिया या वेळापत्रकानुसार राबविण्यात येणार आहे.